Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dense. डेन्सचा मराठीत अर्थ दाट, घनदाट, निबिड, सांद्र, गर्दीचा किंवा भरगच्च होत आहे. डेन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The fog was so dense we couldn't see the road. दुसरा वाक्य आहे, The city center was packed with a dense crowd. तिसरा वाक्य आहे, The air was thick and dense with smoke. चौथा वाक्य आहे, The scientist studied the dense population of bacteria. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.